आम्ही किड्याचं पाणी पितो, मग ते पण लोक पितात, आम्ही पण पितात, पण ते पाणी उपशिण्यात गेल्यावर एकदम पाण्यासाठी आम्हाला गावगाव हिंडावं लागतं, इथं नदीला जावं लागतं, नदीचं पाणी प्यावं लागतं आम्हाला. इथं पाण्याची परीक्षा अजिबात आमची होत नाही. इथं आम्हाला कुठंतरी हिर खांदून द्यावा, बोर टाकून द्यावा, आम्ही त्याच्यात मान्य करू.
कोरोना काळात मूलभूत गरजांपासून देशातील एकही नागरिक वंचित राहत नसल्याचा दावा आपलं सरकार करतंय. मात्र प्रत्यक्षात वास्तव काहीतरी वेगळंच आहे.
40 जणांचं आम्ही राशन कार्डाला नाव दिलं. इथं म्हणजे आमचे 50-60 समजा मुलं बाला धरून एवढे लोक येतात. यांच्या त्यांना याला कोणालाच काही योजना काहीच नाही. तर तहसीलमध्ये पैसे भरले ते मला हे साहेबच कुठे येरवाड्याच्या कुठं दवाखान्यात कुठं टाकला म्हणे, साहेबच नाही म्हणलं जागे.
Beed जिल्ह्यातल्या मांडवजाळी या गावात गायरान जमिनीवर राहणाऱ्या लोकांना 10 वर्षांपूर्वी रेशन कार्ड मिळालं, पण अद्यापही त्यांना रेशन मिळत नाही. गेल्या 20 ते 25 वर्षांपासून मांडवजाळी या गावात भिल्ल समाजाची काही कुटुंब राहतात. या कुटुंबांना अजूनही मूलभूत हक्कांपासून वंचित राहावं लागत आहे.
पोलिस का व्हायना, लोकांना दोन पाटे आहेत, आम्हाला पाटा भर का व्हायना, पण गायरान कुठेतरी द्यावा.
सरकारी योजना या वस्तींपर्यंत अद्यापही पोहोचलेल्याच नाहीयेत. देशाला स्वातंत्र्य मिळून आज इतकी वर्ष झाली, पण अजूनही खेडेगावात पिण्याच्या पाण्याचा आणि रेशनचा प्रश्न काही सुटलेला नाहीये, हे आपल्या देशाचं फार मोठं दुर्दैव आहे.